नमस्कार, अंजू रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आलू शेव भुजिया. त्यासाठी मी इथे चार उकळलेले बटाटे घेतले आहे. बटाटे चांगले मॅश करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी बेसनचे पीठ टाकायचे आहे. त्यानंतर एक चमचा लाल मिरची पावडर टाकायचा आहे. अर्धा चमचा हळद टाकायची आहे. गरम मसाला. त्यानंतर मी इथे ओवा बारीक करून घेतला आहे. चवीनुसार मीठ टाकायचे. आता बेसनचे पीठ आणि बटाटे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. त्यात गुठळ्या राहणार नाही अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी सर्व पदार्थ मिक्स करून घेतले आहे. आता शेव बनवण्याच्या साच्यामध्ये हे बॅटर थोडे थोडे टाकून घ्यायचे आहे. अगोदर त्या भांड साच्याला तेल लावून घ्यायचे आहे. आता तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये हे शेव तळून घ्यायचे आहे. खायला अगदी चविष्ट लागणारे हे शेव बनवायलासुद्धा सोपे आहेत. तुम्ही बघू शकता आपले शेव तळून तयार झाले आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.